नवी दिल्ली येथे संपन्न झालेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या यशस्वी सांगता समारोप राज्याचे उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार तसेच नामवंत साहित्यिक आणि मराठी भाषिक रसिकांच्या उपस्थितीत पसायदान सादर करून करण्यात आला. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे पहिले साहित्य संमेलन झालं आहे. या संमेलनाच्या निमित्ताने मराठी भाषा विभागाच्या मंत्री म्हणून कार्य करण्याची संधी मला मिळाली, ही माझ्यासाठी अत्यंत अभिमानाची गोष्ट असल्याचे मत मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केलं. या रेल्वे यात्री संमेलनाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या समृद्ध साहित्य परंपरेचे दर्शन घडले. या आगळ्यावेगळ्या उपक्रमासाठी आयोजकांचे मनःपूर्वक आभार. महाराष्ट्राची सांस्कृतिक परंपरा जपण्याची जबाबदारी साहित्यिक, कलावंत आणि आपणा सर्वांची आहे. यासोबतच जवाहरलाल नेहरू विद्यापीठ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गनिमी काव्यावर अभ्यास होण्यासाठी 10 कोटी रुपयांचा निधी देणार आहोत. तसेच 27 फेब्रुवारीला कुसुमाग्रज या नावाने अध्यासन केंद्र सुरू होणार आहे, असे मंत्री उदय सामंत यांनी याप्रसंगी सांगितले. यावेळी संमेलनाध्यक्ष डॉ. तारा भवाळकर, सरहदचे संचालक संजय नाहर तसेच संमेलनाचे पदाधिकारी, सदस्य आणि विविध साहित्यिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.